श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्याचा दिवस साधा सुद्धा नाही. उद्या आहे माघी गणेश जयंती, ज्याला आपण बाप्पाचा वाढदिवस मानतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्याचा दिवस जितका शुभ आहे तितकाच तो काही लोकांसाठी धोक्याचा सुद्धा ठरू शकतो. कारण उद्या दोन तासाचा असा एक काळ आहे ज्याला शास्त्रामध्ये मृत्यूकाळ किंवा राहुकाळ म्हटलं जातं. तुम्ही कितीही मोठी पूजा केली, महागडा प्रसाद चढवला, तरीही जर तुम्ही त्या दोन तासात चूक केली तर बाप्पाची कृपा मिळवण्याऐवजी तुमच्या आयुष्यात संकटे सुरू होतील. उद्या उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक वेळ नक्की पाळा. का गरजेचे आहे ही वेळ पाळणं? त्याचबरोबर आयुष्यभर जर तुम्हाला पश्चाताप टाळायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी तुम्हाला दोन तासाची अचूक वेळ सांगणार आहे, म्हणजेच की शुभ मुहूर्त सांगणार आहे. राहू काळ कधी आहे, पूजा मांडणी तुम्हाला कधी करायची आहे, बाप्पाची बाप्पाची पूजा कधी करायची आहे, या दिवशी कोणत्या चुका टाळायच्या, कोणत्या चुका करायच्या नाहीये. त्याचबरोबर मी तुम्हाला या दिवशी एकवीस जुडांचा दुर्वाचा उपाय सुद्धा सांगणार आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर आयुष्यामध्ये कधीही तुमच्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण होणार नाही, तुमच्या मुलांबाळांची भरपूर प्रगती होणार आहे. या सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून आत्ताच ठेवा. त्याचबरोबर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून घरावर, मुलाबाळांवर, कुटुंबावर गणपती बाप्पाची कृपा नक्कीच राहील. गणेश जयंती म्हणजेच की माघी गणेश जयंती. बघा, आपण आता काय बघणार आहोत की गणेश जयंती. गणेश जयंती नेमकी का साजरी करतात? भाद्रपद महिन्यामध्ये आपण बाप्पाला घरी आणतो, पण माघ महिन्यातील ही चतुर्थी म्हणजे बाप्पाचा खरा जन्म झालेला असतो. तो दिवस त्याला तिळकुंद चतुर्थी सुद्धा म्हणतात. शास्त्रात असं सांगितलंय की या दिवशी बाप्पा पृथ्वीवर अतिशय जागृत अवस्थेत असतो. तुम्ही केलेली छोटीशी सेवा सुद्धा हजारपटीने फळ देते. पण बघा, जितकी जास्त शक्ती असते तितकंच साव सावधगिरी पण बाळगावी लागतेच. या दिवशी आपण आपल्या आयुष्यातील अडथळे, विघ्ने दूर करण्यासाठी प्रार्थना करतो. जर तुमचे कामे अडकलेली असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा मुलाबाळांची प्रगतीत बाधा येत असेल तर उद्याचा दिवस तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे. त्यामुळे तुम्हाला हा चान्स अजिबातच गमवायचा नाहीये. त्याचबरोबर पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टपदी विनायक जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. दुसरा म्हणजे भाद्रपद शुक्ल प चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा म्हणजे माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस हा साजरा करत असतो. आणि ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते म्हणून तिला माघी गणेश जयंती असे म्हटले जाते.
या दिवशी पृथ्वीवर गणपतीची लहरी सहस्रपटी कार्यरत असतात. त्यामुळे या दिवशी केलेला जप, ओम गणगणपते नमः या मंत्राचं पठण, गणपती अथर्व शीर्ष हे अधिक प्रभावी ठरत असतात. गणपती हे विघ्नहर्ता आहेत. त्यांच्या जन्म उत्सवाच्या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातले अडथळे दूर होतात, सर्व कार्य यशस्वी होतात, प्रत्येक कामात यश मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. धार्मिक दृष्टीने गणेश जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. त्याचबरोबर जर तुम्ही ह्या सेवा जर केल्या तर एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. श्री गणेशाच्या कृपेने तुमच्या कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. तसेच हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व अडचणी दूर होईल, मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. तर असाच मी तुम्हाला एक एकवीस दुर्वाचा उपाय जो आहे तर तो मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा उपाय कोणत्या वेळेत करायचा, कुणी करायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, त्याचबरोबर तुम्हाला हा जो उपाय करत असाल तर या उपायाचं देखील तुम्हाला नियम पालन देखील करायचं आहे. तर गुरुवारी म्हणजेच की बावीस जानेवारीला माघी गणेश जयंती साजरी करायची आहे. सकाळपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला एकवीस दुर्वाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. गणपती बाप्पाची पूजा देखील तुम्हाला करायचीच आहे. आता सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा करताना आपल्याला आपलं स्वच्छ मन पाहिजे, श्रद्धा पाहिजे. त्याचबरोबर आपण जेव्हा पूजा करतो तर पूजा करताना आपल्याला कोणाविषयी मनात कुठलाही अपशब्द, वाईट वक्त आपल्याला देखील बोलायचं नसतं. आता बघा, भरपूर जणांना उपवास जमत नाही. जसं की काही महिला कामानिमित्त बाहेर असतात, त्यांना काही कारणास्तव उपवास धरता येत नाही. तर भरपूर महिलांना असं टेन्शन असतं की मी जर उपवास धरला नाही तर जमेन का, धरला तर चालेल का, तर बा मी जर उपवास धरला नाही तर मग बाप्पा माझ्यावर रागवतील का. तर स्पष्ट मी तुम्हाला एकच सांगते, बाप्पा तुमच्यावर अजिबात रागवणार नाही. कारण की बाप्पा हा बुद्धीचा देवता आहे. त्याला तुमच्या शरीराच्या त्रासापेक्षा तुमच्या मनाची शुद्धता महत्त्वाची वाटते. जर तुम्ही नोकरी करत असाल, तुम्हाला आजारपण असेल तर उपवास करू नका. पण उद्याच्या दिवशी काय टाळावे, तर बघा उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, काय करायचं नाही हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर उद्या घरामध्ये लसूण, कांदा किंवा मांसाहार पदार्थ अजिबातच बनवू नका. कोणाशीही खोटं बोलू नका, कोणालाही फसवू नका. बघा, पोट रिकामी ठेवण्यापेक्षा विचार शुद्ध ठेवणे हाच खरा उपवास आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर फक्त फळं खा किंवा दिवसातून एकदा सात्विक जेवण करा. पुन्हा सांगते, उपवास महत्त्वाचा नाही, मुहूर्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला ह्या गोष्टी देखील पाळायच्या असतात.
आता मी जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय शंभर टक्के प्रभावी प्रभाव करणारा आहे. तर हा उपाय एकवीस दुर्वाचा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय घरातली स्त्री, पुरुष किंवा शिक्षण घेणारे मुलं कुणीही करू शकतात. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय मी जो तुम्हाला सांगणार आहे तर हा इच्छापूर्ती उपाय आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वतः मेहनत कष्ट करत असतो. परंतु तुम्ही कधी कधी बघितलं असेल, आपण कितीही प्रामाणिकपणे कष्ट केले, मेहनत केले तरीही आपल्याला प्रयत्नाचं यश काय मिळत नाही आणि आपली इच्छाही पूर्ण होत नाही. कधी कधी आपली इच्छाही अगदी पूर्ण होण्यासाठी येते, परंतु अचानक काहीतरी अडथळे निर्माण होतात आणि म्हणून गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे देवता असून या दिवशी आपण हा एकवीस दुर्वाचा उपाय केला तर नक्कीच आपली प्रत्येक इच्छा, मनोकामना ही पूर्ण होते. तसेच तुमच्यावर एखादं कर्ज आहे, क तुम्ही कर्जबाजारी झालेला आहात किंवा तुमच्या पैशात सतत सतत अडचणी येत असतात, तुम्हाला आलेला पैसा टिकत नाही, तुमच्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे जर पैसा येत नसेल तरीही हा उपाय जो आहे तर तो तुम्ही गुरुवारी माघी गणेश जयंतीला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील असणारे सर्व अडचणी, संकटे, संकट बाधा ज्या काय आहेत, नजर बाधा त्या दूर होतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी माघी जन माघी गणेश जयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आता षष्ठ उपचार पूजा करायची आहेत. म्हणजेच की गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, तुमच्याकडे पंचामृत असेल तर पंचामृताने तुम्ही अभिषेक करा, पंचामृत नसेल तर मग शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करत असताना सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घेऊन तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून तुम्हाला हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. आता गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती बाप्पाचं जे गणपती अथर्वशीर्षम आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि याचीच फलश्रुती आहे तर ती म्हणता म्हणत असताना तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा नाही. यानंतर तुम्हाला बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे आणि एक पाटावर किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला छान हळदी कुंकू, अक्षदा, अष्टगंध लावायचा आहे. बाप्पांना दुर्वा तुम्हाला अर्पण करायचा आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो देखील करायचा आहे. आणि तसेच जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहात पंचामृताने किंवा पाण्याने, तेव्हा त्यामध्ये तुम्हाला पांढरे तर हे तीळ जे आहे तर ते देखील टाकायचे आहेत. या दिवशी तीळ वापरायला खूप जास्त महत्त्व आहे. गणपती बाप्पाच्या प्रत्येक पूजेमध्ये तुम्हाला तिळाचा वापर जो आहे तर तो आवर्जूनच करायचा आहे. आता अभिषेक करताना तुम्ही पाण्यामध्ये तीळ टाकू शकता. तसेच गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून तुम्ही तिळगुळाचा लाडू जो आहे तर तो देखील अर्पण करू शकता. जर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर मग फोटो आहे तर तो तुम्ही फोटो स्वच्छ पुसून त्याची सुद्धा पूजा करू शकता. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शक्य असेल तर गणपती मंदिरामध्ये जाऊनच करा, परंतु या दिवशी गणपतीमध्ये गणपतीच्या मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे मंदिरामध्ये हा उपाय जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरीच हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एकवीस दुर्वा लागणार आहेत, म्हणजेच की एकवीस दुर्वाचा आपल्याला एक हार तयार करायचा आहे. आता एकवीस दुर्वा घेताना कशा घ्यायच्या आहेत, तर ज्या दुर्वाला तीन दल किंवा पाच दल असतात तर अशा एकवीस दुर्वाची एक जोडी तयार करायची आहे. त्यानंतर पुन्हा दुसरी एक दुर्वाची जोडी करायची. अशा तुम्हाला एकवीस जोडा एकवीस दुर्वाच्या बनवायच्या आहेत. यानंतर दुर्वा ह्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि दुर्वाचा जो शेंडा असतो तर तो पुढच्या साईडने येईल अशा पद्धतीने आपल्याला देव देवाघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे. दुर्वा आपल्याला उजव्या हातात ठेवायच्या आहेत आणि तिथेच गणपती बाप्पासमोर बसून तुम्हाला ऋणमोचक जे स्तोत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. ऋणमोचक स्तोत्र हे इतकं प्रभावी आहे की जेव्हा तुम्ही दुर्वा हातामध्ये घेऊन या स्तोत्राचं पठण करता तेव्हा तुमची नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते. साक्षात श्री गणेश तुमच्यावरती प्रसन्न होत असतात, त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. आता ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या एकवीस दुर्वाचा जोड्यांचा एक हार तयार करायचा आहे आणि हा आणि हा हार तुम्हाला गणपती बाप्पांना घालायचा आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये छोटी असते म्हणून तुम्ही समोर ठेवून द्यायचा आहे. फोटो असेल तर फोटोला तुम्हाला हा हार घालता येईल असा घालू शकता तुम्ही. शक्य झालं तर तुम्ही ही सेवा तुमच्या घरातच करा आणि यानंतर हा हार घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना देखील घालू शकता. शक्य होईल असं तुम्हालाच करायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही जर हा उपाय करत असले तर ह्या उपायाने तुमचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यभर तुम्ही पछतावा देखील करणार नाही, कारण की आयुष्यामध्ये भरपूर सारे संकट येत असतात. त्याचबरोबर आता राहूकाळ, आपण तर पूजा केली पण राहूकाळ आपल्याला माहिती नाही, शुभमुहूर्त माहिती नाही, तर हा उपाय ही पूजा तुम्हाला शुभमुहूर्तावर करायची. तर शुभमुहूर्त राहूकाळ बघूया. तर बघा, बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि वार आहे गुरुवार. गुरुवार हा गुरुचा दिवस आहे, पण याच दिवशी राहूकाळ आपला प्रभाव दाखवतो. उद्या दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी राहूकाळ सुरू होणार आहे. तो दुपारी तीन वाजेपर्यंत असेल. आता नीट ऐका, या दीड दोन तासात काही होतं तर राहूकाळ हा ब्रह्मा ब्रह्माचा कारक आहे. या वेळेत जर तुम्ही पूजेची मांडणी केली तर तुमचं लक्ष पूजेत लागणार नाही, त्या पूजेमध्ये दोष निर्माण होतात. असं मानलं जाते की राहू काळात केलेली पूजा देवापर्यंत पोहोचत नाही, उलट ती नकारात्मक शक्तीने आमंत्रण देते. मग काय होतं, घरात विनाकारण भांडण सुरू होतात, आजारपणा येतात, आर्थिक नुकसान होते. म्हणून चुकूनही दुपारी दीड ते तीन या वेळेत बाप्पाची मूर्ती हलवू नका, अभिषेक देखील करू नका किंवा नवीन संकल्प देखील अजिबातच करू नका. त्याचबरोबर आता शुभमुहूर्त काय आहे, तुम्ही म्हणाल ती वेळ तर कोणती चांगली आहे का नाही. शुभमुहूर्त बघा, बाप्पाचा जन्म दुपारी होतो, त्यामुळे सकाळी अकरा ते एक ही वेळ सर्वोत्तम आहे. तुमच्याकडे दिन दीड दोन तास आहेतच, त्याबरोबर ब्रह्ममुहूर्त देखील आहे. तर उद्या सकाळी तुम्हाला काय करायचे, सकाळी लवकर उठून घराला तोरण लावा, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाका, बाप्पाला शेंदूर आणि तीळ अर्पण करा. उद्या तिळाला सोन्यासारखं महत्त्व आहे.
एकवीस दुर्वाची जोडी बाप्पाला ओम गण गणपते नम म्हणत अर्पण करा. देवाला म्हणजेच की गणपतीला तिळाचे लाडू किंवा मोदक ठेवा. जर तुम्हाला दुपारी पूजा जमली नाही तर थेट तुम्ही संध्याकाळी चार वाजेनंतर पूजा करा, पण राहू काळ तुम्हाला टाळायचाच आहे. राहू काळाचं तुम्हाला जे काही मी सांगितलं आहे, राहू काळ तुम्ही आवर्जूनच टाळा. आयुष्यात येणारे संकटे हे थांबतच असतात. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या आयुष्यात खूप संकट आहे, तर उद्या एक छोटासा उपाय जो तुम्ही मी तुम्हाला सांगितला आहे तो देखील करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कधीही संकटे येणार नाही. यामुळे राहूचा दोषसुद्धा कमी होतो आणि बाप्पाचं रक्षण कवच तुमच्या पाठीशी राहतं. उद्याचा दिवस पुन्हा येणार नाही, त्यामुळे वेळेचं गणित नीट सांभाळा. घरातील मोठ्या माणसांना पण ही वेळ नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. त्यापर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.